उघडयावर कचरा टाकल्यास दंडात्मक कार्यवाही करणार मुख्याधिकारी चौधरी. मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी, आरोग्य विभाग प्रमुख रतिलाल चौधरी यांच्या नेतृत्वाखाली नूतन आरोग्य निरीक्षक वैभव भामरे यांच्यासह शहरातील विविध ठिकाणी रोगराईच्या दृष्टिकोनातून व नववर्ष निमित्ताने आरोग्य विभागाच्या वतीने स्वच्छता अभियानाअंतर्गत ओला कचरा, सुखा कचरा वेगवेगळ्या बाबतीत जनजागृती करण्यात आली. गटारीवर व ड्रेनेज चेंबर आणि रहदारी मुख्य बाजार रस्त्यावर ठिकाणी अतिक्रमण करू नये याबाबत पालिकेच्या वतीने वेळोवेळी सूचना आणि जनजागृती करण्यात आली आहे. देखील स्वच्छता कर्मचाऱ्यांना गटारीवर किंवा रस्त्यावर अतिक्रमण असल्याने स्वच्छता कामास अडथळा निर्माण होत असल्याने नूतन आरोग्य निरीक्षक वैभव भामरे, आरोग्य विभाग प्रमुख रतिलाल चौधरी यांनी काटेकोर शहराच्या विविध भागांमध्ये नागरिकाची गैरसोय होऊ नये याबाबत तात्काळ अतिक्रमण पाहणी दौरा केला. तसेच नागरिकांना सूचना देण्यात आले आहे, बेकायदेशीर अतिक्रमण करू नये, घरगुती केर कचरा घंटागाडीत टाकावा, उघड्यावर किंवा गटारीत टाकताना आढळून आल्यास नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल असे आवाहन केले. यावेळी प्रभाग सुपरवायझर राजेंद्र धैंगाण, संजय बहोत, सूरज चावरिया, मटरुलाल चुनियान, संतोष वानखेडे, आनंद छाजेड, मिथुन धैंगाण, सतीश चावरिया, श्याम खलसे, निखिल करोसिया, सागर आहिरे, प्रकाश पाथरे, शशी धैंगाण, अजय चावरिया, अर्जुन चावरिया, रवी खलसे, जयेश संसारे, धर्मा पाथरे व महिला कर्मचारी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र धैंगाण, मनमाड.